ड्युटी सुरू झालेलं आहे. आपलं काम काय? आठला येणं. आता लवकरच ते मशीन बसणार आहे, उद्या किंवा परवा ते मशीन बसेल. त्या मशीन प्रमाणे डेटा आहे. महत्वाचं काय सांगतो, एम्प्लॉयमेंटमध्ये एम्प्लॉयमेंट हा फरक असतो एम्प्लॉई आणि एम्प्लॉयर. एम्प्लॉईला दिवसात आठ किंवा दहा तास काम करावं लागतं, पण एम्प्लॉयर जो असतो हा चोवीस तास काम करत असतो. तो इथं जरी नसला तर कुठेतरी त्याचं काम चालू असतं, कारण त्याला आपला पगार काढायचा असतो. आपल्याला काय फक्त तारीख बघायची आहे, तारीख आली की पगार, पण त्याला ते कमवायचे असतात पैसे. त्याला ड्युटी आठ ते दोन, दोन ते आठ, असं आठ ते आठ ह्याचा विषयच नसतो काही. फॅमिलीकडे लक्ष एम्प्लॉईपेक्षा, एम्प्लॉई आणि एम्प्लॉयर आज आपण काय करणार आहे, कम्पॅरिझन करणार आहे आता. तर फरक काय आहे एम्प्लॉई आणि एम्प्लॉयर मध्ये, त्या फरकातूनच आपल्या लक्षात येईल की एम्प्लॉई काय आहे आणि एम्प्लॉयर काय असतो. तिथं तो आदर निर्माण व्हायला पाहिजे, याचा विचार आपण करत नाही बऱ्याचदा. पण फक्त नाही आणि आपल्याला काय किंवा असा विचारच नाही करत. दोन मिनिटं पगार घेताना पण असं विचार करत नाही, काय केलं असेल मागच्या महिन्यात, आपला पगार झालाय आणि काय केलं असेल आपल्या महिन्यात मागच्या महिन्यात, बरोबर आहे ना? तर हा विचार बऱ्याचदा होत नाही. तर आपण कंपॅरिझन करू, आज सुरुवात त्यांनी करू. एम्प्लॉयर आणि एम्प्लॉई मध्ये काय फरक आहे? एम्प्लॉयर म्हणजे कोण? मालक, ज्याला आपण शेठ है ना, फक्त तोंडावर, आतून असं आतून मालक म्हणतो का आपण? हा नाही म्हणत, बरोबर ना? इथं जेव्हा असतो, समजा मालक आले, sir hello sir hello sir hello sir good morning sir, शुभप्रभात sir, बरोबर? ते डबा खाताना किंवा बाहेर टपरीवर सिगरेट पिताना, हा काय अक्कल नाही त्याला काही, आहे ना? छोटा असेल तर बुट्ट म्हणायचं, आहे ना? बुट्ट म्हणतात टाबू म्हणायचं, बरोबर? काहीतरी नाव पाडायचं त्याला, काय करायचं? हा, हे फार भारी आहे. प्रत्येक जो मालक असतो ना, तो मालक फक्त समोर असताना आपण त्याला शेठ, मालक, सर असं म्हणतो. पण जेव्हा तो इथं नसतो किंवा आपण त्या वातावरणात नसतो तेव्हा आपण त्याला मालक म्हणत नाही, त्याला एक वेगळे वेगळे शब्द असतात. इव्हन मूवी मध्ये पाहिलं असेल तुम्ही, थ्री इडियट्स मध्ये त्याला काय म्हणायचे? व्हायरस, सो हे जे आहे ना, हे एंटरटेनमेंट किंवा मनोरंजन हे समाजाचा आरसा असतं. मनोरंजनात ते दिसत असतं सगळं. तसंच आपण पण करत असतो आणि आपण खेचतो, आपण काहीतरी चुका काढतो त्यांच्या, आपण हसतो त्यांच्यावर, जोक मारतो, बरोबर? एम्प्लॉयर आणि एम्प्लॉई आणि एम्प्लॉयर, आता इथे फरक काढण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? काल आपण ठरवलं ना, पेन घ्यायचा, पेपर घ्यायचा आणि क्रायटेरिया ठरवायची, म्हणजे कळतं आपल्याला काय बरोबर आहे. क्वालिटी थिंकिंग, बरोबर, क्वालिटी विचार. तर मालक आणि नोकर हे दोन शब्द आहेत माहितीये का? पण कधी कधी मालक म्हटलं की आपल्याला असं वाटतं अरे मालक कोण आहे, हॉस्पिटलचा मालक कोण आहे, हे पाहिलं तर हे ठरवायला लागेल आपल्याला. व्याख्या, मालक कोण आहे आणि नोकर कोण आहे. पिक्चर्स मध्ये वगैरे पाहिलं आपण, मालक मालक म्हणतात, चल रे घे पुसून, हे कर ते कर, उशीर काय झाला, असे शब्द ऐकल्यावर आपण म्हणतो मालक हा वाईट प्रवृत्तीचा माणूस असतो, त्रास देतो नोकरांना, आणि नोकर हा गरीब बिचारा असतो. या शब्दांचा अर्थ या मालक आणि नोकर म्हटल्यावर. पण खरा मालक आणि खरा नोकर कोण आहे हे ठरतच नाही. कोण आहे खरा मालक? कुठल्याही वातावरणात काम करताना, उदाहरणार्थ हॉस्पिटल आहे, हॉस्पिटलमध्ये नर्सेस पेशंटची सेवा करतात, हाऊसकीपिंग स्वच्छता ठेवतात, helper, patient helper, ward boy पेशंटच्या काही गरजा असतात, उठू शकत नाही, सूला जाऊ शकत नाही, शीला जाऊ शकत नाही, अशा वेळी त्यांना मदत करतात. आंघोळीला जाऊ शकत नाही तेव्हा त्यांना आंघोळ त्यांचं छानपैकी आंघोळीसारखं फ्रेश पुसून देतात, त्यांना स्वच्छ ठेवतात, त्यांचं बेड बदलतात, हे काम करतात, राईट. आणि ह्याच्या बदल्यात त्यांना काय मिळतं तर पगार मिळतो, जो ठरलेला पगार असतो. तर नवीन कन्सेप्ट नुसार आता आपण आता मालकाचा विचार करू. हे नोकराचं झालं. मालक काय करतो? मालक पेशंट आपल्याकडे कशी येतील? जर पेशंटच नाही तर तुम्ही काम कशावर करणार आहे? पेशंटच आले नाही तर काम कशावर करणार आहे? पेशंट कसे येणार? पेशंट कसं म्हणतात? पेशंट नोकराकडे बघून येणार की मालकाकडे बघून येणार? मालक काय देतोय? मालक मालक काय देतोय? सगळी बिल्डिंग, पाऊस, पाणी, वारा, थंडी ह्या गोष्टींपासून संरक्षण सगळ्यात महत्वाचं. लाईट कधीही जाणार नाही याची सोय, एक सेकंद सुद्धा लाईट जायला नाही पाहिजे, त्याची सोय जनरेटर, जनरेटरचं डिझेल, त्याच्यात काय पेट्रोल, बर हे मशीन आहेत सगळे, हे मशीन खराब होऊ नयेत, हे मशीन नेहमी चांगले चालावेत म्हणून त्याचं योग्य वेळेला मेंटेनन्स, सर्व्हिसिंग, दुरुस्ती, त्याच्यासाठी काय ऍडव्हान्स असेल तो, एखादा पार्ट गेलाच तर तो बदलणे, पाणी नसेल तर टँकरचे पैसे देऊन त्या टँकरने पाणी भरून ठेवणे, याच्यासाठी काय लागतं, जे लागतं ते काय लागतं मालकाला, पैसे लागतात. पैसे मालक मिळवत असतो या गोष्टी देऊन, आणि आपण पण पैसे मिळवत असतो. सायकल आहे. पण ह्याच्यात महत्वाची गोष्ट आहे, अंडा आधी की मुर्गी आधी, तर पेशंट आधी आणि मग सेवा. पेशंटच नाही तर सेवेला महत्व आहे का? आपण त्यासाठी बसलोय, समजा आठ ते दोन बसलोय, दोन ते आठ बसलोय, जे काय आहे, पेशंट नाही, सेवा होणार का? सेवा झाली नाही तरी मालक पैसे देतो, तरी पण आपल्याला पैसे मिळतात ना. असं म्हणतो का मागच्या महिन्यामध्ये चाळीस पेशंट आले होते, या महिन्यात दहाच आले, त्यामुळे तुमचं पंच्याहत्तर टक्के पेमेंट कमी होणार, पेशंटच आले नाहीत, बरोबर? म्हणजे एक तर खरं आहे की मालक आणि नोकर हे पार्टनर नाहीयेत. पार्टनर आहेत का हे? नाहीये, पार्टनर नाही. नवरा बायको आहेत का? नवरा बायको पण नाहीयेत. कारण उद्या मालकाकडे पैसे नसतील तर सगळे नोकर मिळून म्हणतात का की सर हे माझ्याकडे शंभर आहेत, हे माझ्याकडे दोनशे आहेत, हे माझ्याकडे पाचशे आहेत, या बघू पुढच्या महिन्यात. म्हणजे नवरा बायको आहेत का? नवरा बायको पण नाहीत. बायको वेळ आली, वेळ नाही नाहीच म्हणते ती, एकदम नाकापर्यंत आली की मग ती काढते, बरोबर, परत द्यायचे बरं का मला, हा परत देणार, मग तिचं टुमणं सुरू होतो बरोबर. त्याच्यानंतर माझे पैसे द्या, माझे पैसे द्या, माझे पैसे द्या, देतो काय काय, पण ते चालतं, घेतच नाही ती, देतच नाही पैसे, पण ते फक्त भांडायला म्हणून काढायला ती काढते. कधी झालंय का असं नवऱ्याला चुकीच्या एकदम अडचणीच्या काळात पैसे दिले असताना बायकोला नवऱ्याने परत आठवणीने पैसे परत दिले? काही बायका असतील समजा तशा, पण आई कधी कधी आईकडून आपण पैसे घेतो, आईचे पैसे तर आपण कधी देतच नाही. पण हे नातं आई आणि मुलाचं आहे का? हे नातं आई आणि मुलाचं पण नाहीये, बरोबर? मालक आणि नोकराचं नातं काय, काय अपेक्षित काय दोघांना एकमेकांकडून? नोकराची अपेक्षा, मालकाची अपेक्षा.
From distress to success, call Transform for no less. Search Transform Hospitals today.